विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या संकल्पाचा मूलभूत स्तंभ असणाऱ्या स्वदेशीवर गांधीजींनी नेहमीच भर दिला. गांधीजींचं कार्य आणि विचार देशवासियांना सदैव कर्तव्यपथावर वाटचाल करण्यासाठी प्रेरित करत राहतील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. बापूजींनी मानवतेच्या रक्षणासाठी नेहमीच अहिंसेवर भर दिला. कोणत्याही हत्याराशिवाय जगात बदल घडवण्याचं सामर्थ्य अहिंसेत आहे, असं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही गांधीजींना अभिवादन केलं आहे. भाषा, प्रांत, जात यामध्ये विभागलेल्या देशाला एक करत बापूजींनी स्वातंत्र्य चळवळीला व्यापकता दिली. स्वातंत्र्य, स्वदेशी आणि स्वच्छतेला एका धाग्यामध्ये गुंफून गौरवशाली भारताची संकल्पना करणाऱ्या महात्मा गांधीजींचे विचार हे आपल्याला सदैव प्रेरणा देत राहतील, असं अमित शहा यांनी म्हटलं आहे.